शिक्षक आणि विद्यार्थी यांचं नातं हे केवळ शिकवण्यापुरतं मर्यादित राहत नाही, तर त्या नात्यात एक भावनिक गुंता असतो. शिक्षणाची गोडी निर्माण करणाऱ्या शिक्षकांप्रती विद्यार्थ्यांमध्ये विशेष जिव्हाळा असतो. असाच हृदयस्पर्शी प्रकार पुण्यातील साधना प्राथमिक विद्यामंदिर हडपसर येथे घडला. इथल्या तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना जेव्हा कळलं की त्यांची आवडती शिक्षिका शारदा दवडे यांची बदली झाली आहे, तेव्हा संपूर्ण वर्ग ढसाढसा रडू लागला. शिक्षक आणि विद्यार्थ्यांच्या नात्याला साक्ष देणारी ही भावनिक घटना सध्या पुण्यात चर्चेचा विषय ठरली आहे. हडपसर येथील साधना प्राथमिक विद्यामंदिर शाळेतील इयत्ता तिसरीचा विद्यार्थी हमीद सुयोग बेंद्रे यांनी आपल्या वर्गशिक्षिका शारदा दवडे यांच्या अचानक झालेल्या बदलीविरोधात थेट राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना पत्र लिहिलं. या पत्राने विद्यार्थ्यांचं शिक्षकांवरचं प्रेम दिसून आलं. पुण्यातील हडपसर येथील साधना प्राथमिक विद्यामंदिर येथे शिकणाऱ्या इयत्ता तिसरीतील विद्यार्थ्याने राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते शरद पवार यांना पत्र लिहिलं. या पत्रात त्याने शाळा सोडून जाणाऱ्या शिक्षिकेची बदली होऊ नये यासाठी विनंती केली. या पत्रात हमीदने अत्यंत निरागस आणि भावनिक शब्दात विनंती केली. ताई खूप छान शिकवतात, त्या कधीच ओरडत नाहीत, त्यांची बदली करू नका. हा पत्राचा मजकूर आणि त्यासोबतचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर व्हायरल होत असून अनेकांना डोळ्यात अश्रू आणणारा ठरत आहे. हडपसरच्या या शाळेचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल होत आहे. त्यामध्ये शारदा दवडे या मॅडमची बदली झाली, त्या शाळा सोडून जाणार आहेत, त्यांची बदली होणार या दुःखात सर्व विद्यार्थ्यांना रडू कोसळल्याचं व्हिडिओतून दिसत आहे. विद्यार्थ्यांना शाळेतील शिक्षकाबाबत एवढा आदर, प्रेम असणं ही अभिमानास्पद गोष्ट आहे. आता ताई शाळा सोडून चालल्या आहेत, हा विरह हमीदला सहन होत नाहीये. त्याचे शारदा मॅडमशी अतूट नाते जुळले आहे. त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवण्याबरोबरच आपल्या मुलाप्रमाणे प्रेम दिलंय, त्यामुळे मुलांना पुढेही याच शिक्षिका पाहिजेत. त्यांची बदली होऊ नये यासाठी हमीदसोबत अनेक विद्यार्थी आग्रही असल्याचं व्हिडिओमधून दिसून येत आहे. हमीदच्या या पत्रात त्याने आपल्या शाळेचे नाव, वर्ग, शिक्षिकेचं नाव नमूद करून ताईंची बदली झाल्याचं समजल्यावर झालेलं दुःख स्पष्ट केलंय.
मला खूप रडू आलं, असंही तो म्हणाला. पुढे तो म्हणाला, आई वडिलांनी त्याला सांगितलं की तुम्ही ताईंना परत आणू शकता, म्हणून हे पत्र लिहितोय. या पत्राने केवळ शिक्षकांबाबतचं स्नेह नव्हे, तर एका लहान मुलाच्या मनात शिक्षकांबद्दल असलेलं प्रेम, विश्वास आणि नात्याची खोल जाणीव समोर आली आहे. पुण्यातील हडपसर येथील शाळेतील तिसरीच्या विद्यार्थ्याने शाळा सोडून जाणाऱ्या शिक्षिकेची बदली होऊ नये यासाठी शरद पवारांना पत्र लिहिलं. या पत्रात विद्यार्थी म्हणाला, माझे नाव हमीद सुयोग बेंद्रे. माझ्या शाळेचे नाव साधना प्राथमिक विद्या मंदिर, पुणे हडपसर. मी इयत्ता तिसरीमध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षिका सौ शारदा दवडेताई आहेत. मला आज असं कळलं की त्या मला उद्यापासून शिकवायला येणार नाहीत. त्यांची अचानक बदली केली आहे. हे ऐकून मला खूप रडू आलं. मग मी पप्पांना आणि आईला विचारलं, बाईंना परत आणायला काय केलं पाहिजे? त्यांनी मला सांगितलं की तुम्ही आमच्या ताईंना परत आणू शकता, कारण ताई आम्हाला खूप छान शिकवतात, कधीही ओरडत नाही. म्हणून मला ताई याच शाळेत पाहिजे. माझी आपल्याला नम्र विनंती आहे की ताईंची बदली करू नका, त्यांना आमच्यातच ठेवा, असं या विद्यार्थ्याने म्हटलं आहे. हा प्रसंग फक्त भावनिक नाही, तर शिक्षक आणि विद्यार्थ्यांमधील घट्ट नात्याचं जिवंत उदाहरण ठरतोय. विद्यार्थ्यांच्या अशा प्रतिक्रिया शिक्षकांच्या कामगिरीचं प्रमाण मानल्या जातात. शिक्षिका शारदा दवडे यांच्याबाबत विद्यार्थ्यांच्या भावना पाहता स्थानिक प्रशासन आणि शैक्षणिक अधिकारी या बदलीचा पुनर्विचार करतील का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. तुम्हाला हमीदचं हे पत्र आणि विद्यार्थ्यांची ही तळमळ याबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Shagufta Shaikh, lokmat.com, Pune.